दिवाळीच्या आमच्याकडून शुभेच्छा. आणि परत एकदा तुम्ही जे काही ऑर्डर करणार आहेत लवकरात लवकर करा आणि लवकर तुमच्या घरी फराळ पोचू दे.
एज्युकेशन शाळेच्या बाजूला, सरावली बोईसर.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुमच्या लक्षातच आलं असेल मी कुठं आले, दिव्या फूड. दिवाळीच्या फराळासाठी खास मोनालीचं आमंत्रण आहे. गेल्या वर्षी हा शॉप घेतला होता तिने आणि आता हाही शॉप घेतलाय आणि काम जोरदार चालू आहे. या तिचं काहीतरी चालू आहे, मी म्हणले मी दाखवते तुम्हाला पटपट. इकडं जे काही आहे ना, इथे पापड, मसाला, रोस्टेड सगळ्या गोष्टी असं तिने सेट केलं आहे. आणि उमेदमध्ये तिची निवड झाली होती त्यावेळेस इथून तुम्ही फोटो दाखवू शकता. हे गेल्या वर्षीचं आहे मला वाटतं की का कुठल्या तर स्टॉलवरचं मी पण दिसते. आणि सगळे ती जिथं जिथं जाते तिथले बरेचसे असे फोटो ते घेतलेले आहेत. आणि ह्या वेळेस तिला भरपूर अशी म्हणजे काय बोलतात, बऱ्याच ठिकाणी जाण्याचा योग आला, बऱ्याच ठिकाणी बोलवलं होतं. मला वाटतं मी 2-3 ठिकाणी गेले होते तिच्यासोबत तिला हे करण्यासाठी. तर खूप छान वाटतं तिची प्रगती पाहून. इकडं सगळं पापडाचं, परत ह्याचं आणि व्यवस्थित पॅकिंग आहे, तुम्हाला दिसतं हे सगळं इकडचं. तर हे तर नेहमी भेटतं तिच्याकडे. आत्ता खास दाखवणार आहे दिवाळीचा फराळ. आणि उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान त्या बचत गटाच्या ह्याच्याकडून हिचा पहिला नंबर आला होता ना त्यावेळेस. हां, तर इकडे दाखवते काय काय तिचं पॅकिंग आणि करणं चालू आहे. इथं करंज्या करतायत आणि ह्या साईडला सगळं ठेवलंय. तुम्हाला वाटेल ते हे झालंय, म्हणजे केल्याबरोबर हे करून वरती झाकून ठेवतात, मग तळतात. आणि ह्या बाजूला रव्याचे लाडू आत्ता केलेत, तुपातलेच आहेत हे रव्याचे. हे तुपाचे आहेत की पाकाचे का?
तुपातले, आपले बिना पाकाचे आहेत ते.
तुपातले. हे तुपातले आहेत ना. आणि इकडं सगळं चकलीचं पॅकिंग केलंय, अजून बॉक्सेस बनवायचे आहेत. ह्या वर्षी कमी दिसत आहेत.
बायकांना म्हणजे बाकी अजून
हां
आता कालपासून चालू केलं ना त्यांनी.
चालू आज.
हां, काय बरं नव्हतं ना तिला त्याच्या ह्याच्या.
मागच्या वर्षी तुम्ही शेवटी शेवटी आले होते.
नाही, ह्यावेळेस तिला म्हणजे थोडं लवकर करूया आपण, म्हणजे लोकांना थोडंसं लवकर हे करता येईल म्हणून सांगितलं मी तिला.
हा हा, त्यांनीच कालच सगळं सामान आणलं आणि आज सुरुवात केली बनवायला. काल एवढं
हां, तेच ते त्याच्या ह्याच्याने. तर इथं प्रत्यक्ष हा इकडे हे आणि इथं हे केलेलं आहे. ह्या साईडला इकडे दाखवू आपण. मोनाली काम करते अजून, तिला म्हणजे हे करते. आणि इकडं प्रत्यक्षात दाखवण्याचा प्रकार हा आहे, कारण इथं स्वतः बनवतात ते. कारण बऱ्याच जणांचा हे एक हे असतं की कुठून दुसरीकडून आणून विकतात का, हे खूपदा प्रश्न येतो. म्हणजे हे मी तुम्हाला हे सविस्तर दाखवा लागले तळताना. हे गोड शंकरपाळ्या आहेत तिकडचे. एक खारे नाही ना ग?
नाही नाही, अजून खारे नाही, बरं चालू आहे.
खारे नाही. हां, आणि इकडे ओके, हां, ते तूप गरम झालं की नाही ते बघावं लागतं ना. हां हां. आणि हे तेल तुम्ही पाहू शकता की स्वच्छ म्हणजे थोडं थोड्या प्रमाणात वापरतात. हां, ते सनफ्लावरचा आणि थोडं वापरलं की काढतात आणि परत हे करतात, कारण रिपीट रिपीट तळलं ना तर त्याचे प्रॉब्लेम होतात. इकडं करंजी आहेत, कुणाला थोडेसे लालसर लागतात ते वेगळी ऑर्डर आहे तर ते बनवून तयार आहेत तिचे, आता पॅकिंगला घेतील. आणि इकडं शंकरपाळ्या व्यवस्थित. ह्या मेन म्हणजे जे बेसनचं पीठ असतं त्याचं मी दाखवते तुम्हाला.
रवाई
ही जी डाळ आहे पातेल्यातली इकडं दाखवा, म्हणजे ती डाळ स्वतः आणून आणि इथं चक्की आहे, दळत होते आता मी म्हणले भाऊजीला थांबा थोडंसं, ह्या चक्कीत दळून घेऊन म्हणजे पीठ पण ती इथंच तयार करते, पीठ पण विकत. त्या डाळीला जे हे करतो ती वेगळीच चव येते ना लाडवायची पिठाच्या ह्याच्यामध्ये.
त्याच्यात मिक्सिंग नसते ना.
हां, मिक्सिंग नसतं काहीच. हे मेथीच्या लाडूची ऑर्डर आहे. हे भाजलंय का इकडचं?
ये तिल तिल
तिल है ये क्या किया हे करून?
गरम करके पाउडर किए.
हां, हे तिळाचं हे पावडर केलं आणि त्यानंतर बघा हे छोटीशी कढई घेऊन तुपाने ह्याच्यात हे गव्हाचं थोडंसं जाडसर हे करतात आणि खूप वेळ लागतं, म्हणजे मेथीच्या आणि ड्रायफ्रूटच्या लाडूला भरपूर वेळ लागतं. तर इकडं हे चाललंय. हे कोणतं तूप वापरते का?
गोवर्धन.
ओके, हो का, गोवर्धन म्हणजे तिल.
हो, ड्रायफ्रूट पण चांगलेच, ड्रायफ्रूट पण मी चांगलेच वापरते डीमार्टचे आपले.
आणि हे भरपूर. हां, ह्यावेळेस म्हणले तिला हे बघा प्राईम ह्याचे डीमार्टचे, म्हणजे आम्ही वस्तू पण ह्यासाठी दाखवतोय सगळं, म्हणजे कुठलं काय मटेरियल वापरते, डिंक आहे सगळं असतंय, कारण म्हणून तर ऑर्डर येते ते क्वालिटीमुळे, काजू ते सगळं.
हां, डिंक पण आपला चांगलाच वापरते. काजू, गुळ पण चांगलाच असतो आपला केसर.
हां, नाही म्हणजे ते चांगलं वापरलं तरच चव चांगली येते त्याला. किती होतात ग दिवसाला करंज्या तरी अंदाजे? त्यांना विचारते कर होऊन जातात.
5-6 किलो होऊन जातात.
हां हां हां. मशीनी बरं पडतं की हे बरं पडतं?
काय मशीनला पण म्हणजे कसा पटापट भरणाऱ्या रेडी पाहिजे, पटापट गिराईक चिटकत नाही ना मग ते.
ओके, ते नाहीतर सुकून जातात. हां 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 हां. म्हणजे लाटायला दोघी, भरायला एकटी बस होते?
नाही नाही, लाटायला पण दोन जण, भरायला पण दोन जण.
लाटायला पण.
दोन जण असतील तर.
हा.
हां हां हां. मशीनचा आवाज येईल. इकडं दळणं चालू आहे अजून. ते बघा पिठाचं कलर बदललं. तर खूप घाई आणि तयारी सगळं चालू. मी तिला म्हणले आपण थोडंसं व्हिडिओ लवकर करू म्हणजे लोकांपर्यंत पोहोचतील. काही कारणामुळे तिने थोडंसं लेट चालू केले. कधी चालू केले
आता हे कालपासून चालू केलं.
ते काढ आता, इथं काय बनवत नाही आपण. ती सगळं तसंच घालून आले आणि तुमच्या आशीर्वादामुळं तिला भरपूर यश मिळायला लागलंय. पण काहीतरी बोलतात ना, थोडीशी कुठं तर आपलं बायकांचे प्रॉब्लेम चालू असतात, त्यामुळं थोडीशी मध्ये मध्ये ती माझ्यासारखी आजारी पडत असते. तर मी काल बोलल्यावर बोलते, मी म्हणले आपण करूया, अजून बरेचसे पदार्थ करायचे जे सध्या तयार आहेत.
करायची आहे.
आणि आमचे कॅमेरा म्हणून उद्या आम्हाला भेटणार नाहीत, म्हणले आज रविवार आहे, चला आम्हाला लवकर हे करायचं होतं. तर ह्या वेळेस काय काय बनवलं वेगळं दाखवते मी तुम्हाला. मला वाटतं हे पण चालू केले तिने, बिस्किटं चालू केलेत.
बिस्किट, हा बिस्किट. हा, हा, हे नाचणीचं आहे.
ड्राय ह्याचे आहेत ना, कारण हां
हे चॉकलेट आता लहान मुलं कसं चॉकलेट्स पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणून हे मुलांना नाचणीच्या बिस्किटमध्ये विथ चॉकलेट, त्याच्यात चॉकलेट क्रंची बिस्किट आहे.
हां मग त्यामुळं हां हां हां
ही आपली जी नेहमीची नानकट बिस्किट असते ती.
हां ती आहे.
आणि हां, आणि ही ज्वारीची बिस्किट आहे.
ओके थांबा.
ही ज्वारीची बिस्किट आहे.
ही हां हां बिलकुल वाटत नाही बघा.
ड्रायफ्रूट घातलं आहे त्याच्यात.
म्हणजे हे उमेदमध्ये गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या.
उमेद हो हो.
आणि नेहमीचे आपल्या भाकरवडी, चकली, करंजी आहे, शंकरपाळ्या आत्ताच तळत होती, पातळ पोहेचा चिवडा, अजून 2 प्रकारचा चिवडा आहे पण तो उद्या परवा बनेल.
भाकरवडी, चकल्या, करंजी, शंकरपाळ्या. हो.
ड्रायफ्रूट आहे की मेथीचा आहे?
हा ड्रायफ्रूट लाडू आहे.
हा ड्रायफ्रूट लाडू, रवा लाडू, बेसन लाडू अजून आहे.
बेसनचा लाडू. हां, उद्या.
म्हणजे तुम्ही ऑर्डर दिल्या उद्या तयार होतील. ऑर्डर तर भरपूर आलेत. हा मिक्स सेव आहे आणि लसूण सेव एक असतं.
हां, तो वेगळा असतो. अजून आहे, चालूच आहे बनवायचं.
हां चालूच आहे. तर 1-2 दिवसात आता मी थोडंसं हे प्रकार मी हे करते.
1-2 दिवसात रेडी होऊन जाणार.
मला वाटतं नाचणीचे वेगळे पण बिस्किट दिली होतीस तुम्हाला मध्ये.
हो, नाचणीचे हो वेगळे पण आहे.
थांबा, तर मी नेहमी टेस्ट करते बाकीचं फराळीचं. मला नाचणीचे तिने बिस्किटमध्ये दिले होते. आता ज्वारीचं मी टेस्ट करून बघणार आहे. म्हणजे आहे ज्वारीचं हे लक्षात येते आणि गोड कमी आहे, ते एक चांगलं आहे.
कारण कस्टमर असं आता गोड जास्त खात नाही, आता शुगर अवॉइड करतात म्हणून त्यांच्या टेस्टनुसारच आपण आणि लाडूपासूनच आपण ठरवलंय की म्हणजे आपल्याला साखर गोड कमी वापरायचंच आहे.
हा ते चांगलं आहे त्याप्रमाणे. नाही गोड प्रमाण नाही, हा पण भरपूर गोड कमी, कारण गोड जास्त असेल तर वजन म्हणजे जास्त भरतंय म्हणजे ह्याच्यामध्ये किलोमध्ये, आणि आपल्यासाठी चांगलं नाही, ते एक आहे.
हां हां,
आणि हे नेहमी ह्याला खूप मागणी येतात आता सध्या. हे तर नेहमीचे आपले पदार्थ आहेत. गोडाचं प्रमाण खूप कमी आहे आणि खूप व्यवस्थित आहे, टेस्ट आहे. हे तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहेत 12 महिने भेटणार ना ऑर्डर दिल्यानंतर.
12 महिने. हो हो, 12 महिने.
ॲक्च्युली मी एंगेजमेंटला जाऊन आले, त्यामुळे माझं पोट फुल्ल आहे, तरी मी सगळं टेस्ट करते. पोह्याचा चिवडा तर आहे, तसं चव बदलली नाही आहे. शंकरपाळी दाखवते मी तुम्हाला जवळून. जाड, ह्याला पाऱ्या भरपूर आहेत आणि खुसखुशीतपणा. आवाज बघा, म्हणजे ही शंकरपाळी व्यवस्थित आहे. त्यानंतर चकलीचं एका हातात मी ताट पकडलंय आणि डायरेक्ट मी खातानाच दिसते तुम्हाला. जिभेवर ठेवल्यावर विरघळतात बोलतात ना, खुसखुशीत जो क्रंचीपणा हवा आहे तो आहे नेहमी. आणि थोडंफार काही चेंजेस असतील, काही दुसरे बरेचसे पदार्थ तिने म्हणजे वेगवेगळे बनवण्याचा प्रयत्न करते, त्यालासुद्धा खूप छान प्रतिसाद आहे सगळ्यांचा. आणि ह्याला तर नेहमीच आहे, आम्ही दरवेळेस सांगतो आम्ही करणार आहे व्हिडिओ, पण त्याचा व्हिडिओ कधीच होत नाही आमच्याकडून, काय माहिती नाही आहे.
हां, पापड.
आता करंजी टेस्ट करते. ॲक्च्युली दिवाळीच्या आधीच म्हणजे तू
पहिली टेस्ट तुम्हीच.
पहिली टेस्ट मीच करते.
हा, पहिली टेस्ट तुमचीच.
अनारसे करणार आहे.
हो, अजून टाइम आहे आम्हाला.
खाऊन झालं पण ताट काय संपणार नाहीये, आरामात परत येणार आहे आणि आता फराळीचं घेऊन जाणार नाहीये, कारण आता गेले की परत दिवाळीला मला फेरी मारावं लागेल. कसं आहे लोकांचा प्रतिसाद?
एकदम मस्त.
हां
गेल्या वर्षीप्रमाणे जसं म्हणजे आता गेल्या वर्षी 50% वाढले, आता ह्या वेळेस तर मला वाटतं 150% वाढतात की काय माहीत नाही, कारण आता ऑर्डरच भरपूर वाढल्या आहेत आणि मला कसं टाईम कमी भेटला आहे ह्यावेळेस जरा.
हां, नाही नाही, वाढू दे वाढू दे आणि असंच तुला यश येऊ दे. पण होणार सगळं, ती करणार, ती मला खात्री आहे.
आणि आता ज्या ऑर्डर आहे ना, पहिली जे गेल्या वर्षीचे जे ऑर्डर आहेत ना, आधी त्यांचे ऑर्डर दिल्या जातील, नंतर ना आता जे चालू आहेत ते रेग्युलरचे आपले जे आता येतील त्यांच्यासाठी.
म्हणजे आता आम्ही व्हिडिओ थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचतोय.
हां,
आता हे 2 दिवस जे रेग्युलर ऑर्डर आहे ती पूर्ण करणार आहे. जसं ऑर्डर येईल तसं ती बनवणार आहे. कारण ह्याचं कसं आहे तुम्हालाही माहिती आहे की एकदम बनवून साठवून पापडासारखं ठेवू शकत नाही, म्हणजे फ्रेश तुम्हाला भेटेल. नंबर सांगेल तुम्ही कॉन्टॅक्ट करा. कुठपर्यंत पाठवणार पार्सल सगळे?
पार आपलं पालघर, विरार वगैरे सगळे. हां, कुरिअर नाही हां, मुंबई कल्याणला त्यांना कुरिअरद्वारे जाणार त्यांना.
विरार, मुंबई कल्याणला पण आहे ना ग? हां, कुरिअरद्वारा जाणार.
हां, कुरिअर चार्जेस त्यांचे राहणार, फक्त क्वांटिटी त्यांनी व्हॉट्सअप नंबर पण हाच आहे माझावाला, आणि त्याच्यावर तुम्ही ऑर्डर टाका, तुमचा फुल ॲड्रेस आम्ही कुरिअरच्या याच्यावर टाकू आणि मग ते कुरिअर आल्यानंतर तुम्ही पेमेंट पे करू शकता असं.
हां हां, म्हणजे तिथं त्यांना पोचल्यानंतर घेणार आहे ते, आधी नाही घेणार.
पोचल्यानंतर हो, कारण नाही पेमेंट कसं मी पेमेंट घेऊन घेतलं आणि कुरिअर पोचायला उशीर झाला, त्यांचं कसं कुणाकुणाचा पूजेचा टायमिंग असतो, जर असं आपल्या इकडनं तर लवकर जाणार, पण कुरिअरचा व्यवस्थित भरोसा नसतो म्हणताना कमी जास्त.
हां हां, ओके ओके ओके, तिथं असं ह्याचं
हां, मग तिथं गेलं की लगेच आपला तर नंबर असतोच, फोनपेला ते लगेच करतात.
त्याच्यावर
आणि कस्टमर आपले असे आहेत की कुरिअर गेल्या गेल्या लगेच फोनपे करतात, कोणीच नाही.
हां, म्हणजे कोणी फसवत नाही. हां
आतापर्यंतचा अनुभव माझा असा आहे, एवढे माझे 500-600 कस्टमर मुंबईचे आहेत, त्या एकही कस्टमरने असं मला म्हणजे नाराजगी नाही केली की माझे त्यांना पार्सल गेलं असेल आणि त्यांनी पे केलं नसेल असं.
हां, ती नाराजगी नाही केली. आणि ती नेहमी आल्यानंतर मला सांगते, आम्ही पुरणपोळीचा जो व्हिडिओ केला होता खूप टीचरांची ऑर्डर असते.
हां,
खूप खूप धन्यवाद, कारण माझ्या व्हिडिओ थ्रू त्यावेळेस ती सुरुवात झाली होती, पण आता सुद्धा रेग्युलर असते.
रेग्युलरच आहे आता.
आणि ती नेहमी मला फोन केल्यावर या म्हणते, पण जमत नाही काय कारणामुळे. आणि ह्याचा पत्ता सांग
तर एज्युकेशन शाळेच्या बाजूला सरावली बोईसर.
आणि नंबर कोणता?
नंबर माझा आहे 8308509892 आणि हा पण आहे 8698457655.
ओके, ह्याच्यावरती कॉन्टॅक्ट करायचा.
हां, यांच्यावर कॉन्टॅक्ट करा.
हा, किती दिवसापर्यंत तू पार्सल देणार आहेस? शेवटपर्यंत देशील?
शेवटपर्यंत एक लक्ष्मीपूजनच्या एक दिवस, कारण लोकांना कसं लक्ष्मीपूजनच्या दिवशीच लागतं ना हे फराळाचं, तोपर्यंत त्यांच्या घरी पोचून जाणार असं.
हां हां, सगळं करंजी हे. हां, तर तिने डिटेल माहिती दिली.
जे लांबचे आहेत त्यांनी लवकर ऑर्डर द्यावे आणि जे इथले विद्यानगरमधले तर म्हणजे हां
हां, आम्ही शक्यतो व्हिडिओ आज म्हणजे आज शूट केले, उद्यापर्यंत तुम्हाला पोहोचेल, म्हणजे 13 तारीख आहे. तुमच्याकडे भरपूर एक आठवडा आहे. तुम्ही लांबचे असलेले थोडेसे लवकर सांगा.
लवकर. हां,
आणि काय तुम्हाला वेगळे त्या पदार्थामध्ये काय चेंजेस करायचे असतील, गोड कमी जास्त प्रमाण, ते सुद्धा तुम्ही त्याच्या व्हॉट्सअपवरती मेसेजवरती सांगू शकता. कामात बिझी असेल, फोन नाही उचललं, पण व्हॉट्सअपचा मेसेज संध्याकाळी ती रिप्लाय देईल, कारण आता तुम्हालाही माहिती आहे, आता 2-3 ठिकाणी तिला स्टॉल लावायचे आहेत.
फक्त मेसेज, हां मेसेज केला तरी हां मी रिप्लाय करेल. हो, आता माझा एक कलेक्टर ऑफिसला आहे आणि जिल्हा परिषदला पालघरला आपला.
आता स्टॉल कुठं लावणार आहेस? कुठे? पालघरला. हा, तुम्ही तिथं सुद्धा येऊ शकता.
हो, तिथं पालघरचे कस्टमर तिथं एक 14, 15, 16, 17, 4 दिवस मी तिकडेच आहे.
किती तारखेला आहे? तिकडेच आहे, म्हणजे 2-2 दिवस.
हो, 2-2 दिवस.
त्यानंतर म्हणजे आत्ताच
त्यानंतर आपलं जे नेहमीचा स्टॉल असतो एक्सिस बँकच्या जवळ, तो बोईसरला ओसवालला, तो तिथं असतो.
हा बोईसरला.
आणि कस्टमरला एकच विनंती की लवकरात तुमची ऑर्डर द्यावे, म्हणजे तुमचं नाराजगी नको व्हायला तुमची की माझी, हां, कारण तुमची ऑर्डर लेट आल्यामुळे मी द्यायला कमी पडली, म्हणून त्याच्यासाठी ह्यावेळेस लवकर ऑर्डर द्या, एवढीच विनंती.
गेल्या वेळेस थोडे हे झालं होतं. हा चालेल. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही सगळे ऑर्डर देता म्हणून ह्या वर्षी एक दुकानाचं 2 दुकान झालंय, दोन्हीचं 3-4 उद्या मेन मार्केटमध्ये येऊ द्या आणि तिचं मोठ्या प्रमाणात उद्या, कारण खूप मेहनत करते ती सगळ्या गोष्टीला. आणि तुम्ही स्वतः ह्यावेळेस दाखवण्याचं माझं हे होतं, म्हणजे डाळ दळायचं किंवा हे प्रत्यक्षात ती इथं बनवते, कारण बऱ्याच जणांना तो एक डाऊट येतो की कसं बनवतात काय, ते तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. तर तुम्ही ऑर्डर लवकरात लवकर द्या. आणि बाकी जे स्वयंपाकाचं किंवा बाकी जे जेवणाचे ऑर्डर असतात आणि पापडाचे असतात, आम्ही दिवाळी झाल्यावर ह्याच महिन्यात व्हिडिओ करू, कारण मला बऱ्याचदा ते सांगण्यात येते पण आमच्याकडून ते राहून जाते. ह्यावेळेस जरा करू लवकर, हा, कारण ते एक होतंय.
करूया.
पण दिवाळीचा हमखास होतो, कशामुळे होतो माहिती नाही, पण दिवाळीचा
<laughs> नाही, कारण कस्टमरला माहिती हे आपल्याला लवकर भेटेल खायला असं.
हा, तर ह्याचं हे होतंय. हा, एक सांगायचंय, माझी मुलगी छोटी आहे, म्हणजे कशाचे लाडू सांगते हो?
ड्रायफ्रुट्स.
ड्रायफ्रुट्स हाच लाडू.
हा वाला. हा, आणि त्या लाडूला आम्ही कुणीही हात लावत नाही, कारण ती शाळेत जाताना रेग्युलर एक खाते, म्हणजे कारण गोड मला थोडंसं हे, मी एक खाऊन गप्प बसत नाही, म्हणजे एक गोड खाण्याचं मला ते माहिती नाही, क्रेविंग होतं म्हणून <laughs> मी नेहमी काय सोय केले, जाऊन तिच्या रूम मी खाते, म्हणजे त्यांच्याकडून मागून घ्यायचं, अर्धा खायचं.
तिच्या रूममध्ये ठेवते.
किचनमध्ये असेल ना, जेवढ्यांदा मी आत जाते ना तेवढ्यांदा खाते, त्या सप्पक लागते. मग तिने आता येताना ती तिच्या बाबांना सांगते, मग तिच्या आम्ही कपाटात तिथं आतल्या रूममध्ये ठेवतो, म्हणजे ती, आणि ती एकच खाते रोजचं.
हम्म.
आणि ड्रायफ्रूट खोबरं खरंच त्याच्यामध्ये, म्हणजे जर अशक्तपणा किंवा मुलं शाळेत जाताना ऐकत नसतील ना, हा एक लाडू खाऊ घाला त्यांना, तुम्ही बघा.
हां.
आणि गोड बिलकुल नाही, गुळ वापरते तो.
नाही नाही, गुडच वापरते.
हा, म्हणजे खारीक पण आहे ना ग त्याच्यात.
आणि त्या खारीक पावडर, त्याच्यामध्ये खारीक पावडर असते, शिंगाडा पावडर असते, परत ना आपले तीळ असते गुडघ्यांसाठी जे आपले उत्तम असते, तीळ असते, खोबरं असते, ड्रायफ्रूट, काजू, बदाम, मनुके, परत जायफळ, विलायची.
हां हां हां, सगळं. हां, सगळंच हे येतं.
जायफळ याच्यासाठी टाकतो की कित्येक जणांना पचत नाही, जे ड्रायफ्रुट्स वगैरे जे असतात ते पचत नाही, तर जायफळ हे त्याला मदत करते पचायला असं.
हां, म्हणजे हां, ओके, त्याच्यामुळे. हां, पचायला त्याचा. तर तुम्हाला दिवाळीच्या आमच्याकडून शुभेच्छा. आणि परत एकदा तुम्ही जे काही ऑर्डर करणार आहेत लवकरात लवकर करा आणि लवकर तुमच्या घरी फराळ पोचू दे. हा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.